पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभाग चौदामध्ये झालेली विकास कामे आणि राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मिळालेला लाभ पाहता यंदा मोठ्या खांद्यातून महायुतीला मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला. प्रभाग चौदा मधील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित पदयात्रेत ते बोलत होते. मोठा खांदा, धाकटा खांदा गाव परिसरातील नागरी सुविधांची कामे पालिकेच्या माध्यमातून पूर्ण झाली आहेत. आम्ही केवळ निवडणुकीत दिसत नाही तर पाच वर्षे जनतेच्या सेवेत असतो, असे आमदार ठाकूर यांनी नमूद केले. प्रभाग चौदा मधील महायुतीचे उमेदवार इक्बालभाई काझी, सारिका भगत, रेणुका नेतकर आणि सतीश पाटील यांच्या प्रचारासाठी ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले.
की भारत माता की वंदे वंदे. येणाऱ्या पंधरा जानेवारीला होणार पनवेल महापालिकेचं मतदान, या मतदानासाठी आपले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे चारही उमेदवार इक्बाल काझी, सतीश पाटील, सारिका भगत आणि रेणुका मोहकर, चौघ रेणुका नेतकर या चौघांची निशाणी कमळ, या कमळ निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही विनंती करण्यासाठी आज मी आपल्याकडे आलेलो आहे. या पनवेल महापालिकेचा हा प्रभाग क्रमांक चौदा आणि या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये असलेला मोठा खांदा गाव, धाकटा खांदा गाव आणि उर्वरित शहराचा भाग, या सर्व भागामध्ये विकास कामाच्या दृष्टिकोनातून आपल्याला या महापालिकेच्या माध्यमातून विविध कामं यापूर्वी देखील झालेली आहेत. या शहराचा विकास होत असताना पूर्वीचा असलेला हा नगरपालिकेचा भाग, या नगरपालिकेच्या भागामध्ये आता महापालिका स्थापन झाली आहे आणि तेव्हापासून या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक वेगवेगळ्या पद्धतीची कामं ही संपन्न झालेली आहेत. आणि आपण पाहतो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या वेगवेगळ्या योजना आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी सातत्यानं कार्यरत राहिलेली आहे. आणि म्हणूनच या सर्व आपल्या लोकांना समस्या सोडवण्यासाठी आणि आपल्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं काम करणं ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तुमच्यापर्यंत या योजना सतत घेऊन आले.
पंतप्रधानांनी कधी आपल्या बँकेमध्ये खाती उघडली, त्याच्यामध्ये कोविडच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये पहिले पाचशे पाचशे रुपये असे आपल्याला त्या ठिकाणी मिळाले. जेव्हा कोविडचा लॉकडाऊन झाला त्यावेळेला मोफत धान्य द्यायला सुरुवात झाली आणि हे मोफत धान्य दिलं जात असताना माणशी पाच किलो धान्य प्रत्येक रेशन कार्डावरती द्यायला मोदी सरकारच्यामुळे या ठिकाणी सुरुवात झाली. कोविड होता दोन हजार वीस साली, कोविड होता दोन हजार एकवीस साली, पण त्यानंतर देखील कोविड गेल्यानंतर सुद्धा पाच किलो धान्य हे आपल्याला सतत मिळत आहे. लोक टीका करत होते आपल्यावर की दोन हजार चोवीस साल झालं, निवडणूक झालं की ही या ठिकाणी पाच किलो धान्याची योजना बंद होईल. मोदींनी जाहीर केलं की दोन हजार चोवीस इलेक्शन संपेपर्यंत नाही तर पुढची पाच वर्ष देखील मोफत धान्य योजना ही आपल्यासाठी चालू राहणार आहे. त्याच पद्धतीनं राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री त्यावेळेचे, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना आणली आणि लाडकी बहीण योजना आणल्याच्यामुळं प्रत्येक घरामधल्या महिलेला आता आत्मविश्वासानं आणि आत्मसन्मानानं आपल्या घरामध्ये, समाजामध्ये जगता येत आहे. आणि त्यामुळे ही योजना महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी योजना म्हणून घराघरामध्ये ओळखली जाते. आमच्या लाडक्या बहिणीला सन्मानानं जगण्यासाठी एक नवा अशा पद्धतीचा आर्थिक स्रोत सरकारनं निर्माण करून दिला. याच्या बाबतीत सांगायला लागले काँग्रेसवाले की ही योजना आता निवडणुकीपर्यंतच आहे, निवडणूक झाली की बंद करून टाकतील. आता विधानसभा निवडणूक संपून एक वर्ष झाला, बंद झाली का योजना? योजना बंद झाली का? अरे तुम्ही काय सांगता, महिलांना विचारते बंद झाली का? आणि जर ती बंद झाली नाही तर ही योजना बंद करावी म्हणून काँग्रेसवाले सांगत होते विधानसभा निवडणुकीच्या वेळेला. आणि आता पुन्हा एकदा, आता मला वाटतं आजच कोणीतरी टीव्ही वरती परत निवडणूक आयोगाला काँग्रेसवाले सांगायला गेले. काय सांगायला गेले का या योजनेमुळं लोक भाजपला मतदान करतात, त्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे या खात्यात जमा करू नका. चालेल का? नाही केलेले नाही केलेले चालतील का? ही अशा पद्धतीनं काँग्रेसवाले आज ज्या पद्धतीचा विचार करतात त्याचा मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी महिलांनी मतपेटीच्या माध्यमातून त्यांना उत्तर देण्याची गरज आहे आणि आपल्या उमेदवारांच्या कमळ चिन्हाला आपला पाठिंबा देण्याची गरज आहे. आज या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कामं होत असताना त्या पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा आपापल्या परिसरामध्ये रस्ते असतील, पाण्याच्या लाईन असतील, भूमिगत गटारं असतील, या सगळ्याच्या कामाला एक एक करत सुरुवात झालेली आहे. आणि या कामांच्या माध्यमातून केलेल्या कामांच्या आधारावरती मत मागत या ठिकाणी आपण निवडणुकीला सामोरं जातोय. त्यामुळे एकीकडे केवळ भूलथापा देणार आहे, एकीकडे केवळ खोटी आश्वासनं देणार आहे आणि एकीकडे केवळ या ठिकाणी लोक भारतीय जनता पार्टीवरती टीका करणारे लोक आहेत. या उलट आपण फक्त निवडणुकांपुरते लोकांच्याकडे जात नाही, तर पाच वर्ष लोकांमध्ये राहून लोकांच्या अडीअडचणी सोडवत लोकांच्यासाठी काम करणारा पक्ष कुठला असला तर तो भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे. हे आपल्याला अभिमानानं प्रत्येक मतदाराला सांगता येईल. आणि म्हणून मतदार राजाला आमची विनंती आहे, मोठा कांदा गाव, धाकटा कांदा गाव या दोन्ही गावामध्ये राहणारा आमचा ग्रामीण भागामधला मतदार आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं भावकीच्या नात्यानं बाकी वेगवेगळ्या या ठिकाणी आधारानं तुमच्यापर्यंत यायचा प्रयत्न करतील. पण तुमच्यासाठी जर कोणी काम करत असेल तो केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी हाच पक्ष आहे. आणि म्हणून या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या पाठी आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी नातं गोतं बाजूला सारून उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पंधरा तारखेपर्यंत घराघरापर्यंत कमळ निशाणी पोहोचलं पाहिजे, ही कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. आणि आमच्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, केलेल्या कामाला मत द्या. आणि या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी, राज्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामुळे आपला विमानतळ सुरू झाला, आपल्याकडे भागामध्ये विकासाची अनेक कामं सुरू झाली आणि त्यामुळे साहजिकच आहे आपल्या घराघरामध्ये त्या प्रगतीच्या खुणा दिसायला लागल्या. या प्रगतीच्या खुणा सतत दिसत राहायच्या असल्या तर भाजप महायुतीबरोबर राहिलं पाहिजे. अडीच वर्ष अडीच वर्ष ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये होतं, उद्धव ठाकरे तर रुपया देऊ शकले नाही, उद्धव ठाकरेंनी रुपयाचं काम केलं नाही, पण मोदी सरकारनं आपल्याला धान्य दिलं, मोदी सरकारनं त्या काळामध्ये आपल्या पाठीशी उभे राहिले. देवेंद्र फडणवीस साहेब उद्या आपल्याकडे रोडपालीला कळंबोलीमध्ये येत आहेत, सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी यांच्याशी संवाद साधायला येत आहेत. कोविडचा काल होता त्यावेळेलाही हॉस्पिटलला भेटी द्यायला आले, महापालिकेमध्ये आले, पण त्यावेळेचे मुख्यमंत्री घरात बसले, फेसबुक लाईव्ह करत बसले, पण लोकांमध्ये गेलेले नाही. जे नेत्याचं ते त्यांच्या कार्यकर्त्याचं, आणि त्यामुळे घरात बसलेल्या लोकांना आता घरातच बसून टाका आणि भाजपच्या महायुतीच्या लोकांना तुमच्यासाठी सातत्यानं जगण्यासाठी आमच्या या चारही उमेदवार, त्याच्यामध्ये रेणुका नेतकर, सारिका भगत, सतीश पाटील आणि इक्बाल शेख काझी, चौघांची निशाणी कमळ, कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून या चौघांनाही प्रचंड बहुमताने विजयी करा, इतकीच विनंती या ठिकाणी करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.